हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Access. ॲक्सेसच्या मराठीत अर्थ एखाद्या ठिकाणी शिरण्याचा मार्ग, प्रवेश, रागाचा भर, आवेग, एखादी गोष्ट वापरण्याची संधी, कॉम्प्युटरकडून माहिती मिळवणे होत आहे. ॲक्सेसला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The only access to the village is by boat. दुसरा वाक्य आहे, They now have access to the markets of India and Sri Lanka. तिसरा वाक्य आहे, Only authorized personnel have access to the computer system. चौथा वाक्य आहे, The police gained access through a broken window. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.